11 वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. शिरूर तालुक्यातील सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये मोठं योगदान असलेले दानशूर व्यक्तिमत्व, केंदूर गावाचे आदर्श सरपंच माननीय श्री प्रमोदशेठ पराड आणि आपल्या कार्यामधनं आणि विकास कामाच्या माध्यमामधनं केंदूर पाबळ पंचायत समिती गटाला हरहुन्नरी सक्षम नेतृत्व म्हणून लाभलेले केंदूर पाबळ पंचायत समिती गटामधील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ सविताताई प्रमोदशेठ पराड. सौ सविताताई आणि श्री प्रमोदशेठ पराड हे दोनही पती पत्नी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कृषी, सहकार, कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, महिला सबलीकरण आणि विविध क्षेत्रामधील जाण असलेले हे दोनही व्यक्तिमत्व आहेत. बांधकाम व्यवसायामध्ये एक अभ्यासू व्यक्ती आहेत. पुण्यामध्ये वास्तव्यास असूनही या उभयंतांची गावाशी असलेली नाळ ही घट्ट आहे. व्यवसायासोबत समाजसेवेमध्ये देखील सविताताई आणि प्रमोदशेठ पऱ्हाड हे सक्रिय सहभागी असतात आणि नेहमीच जनतेच्या पाठीशी उभे असतात. सविताताई आणि प्रमोदशेठ पऱ्हाड हे घरामधील प्रमुख व्यक्तींप्रमाणेच आहेत. स्वतःचं एक राजकीय वलय निर्माण करून विकास कामांसोबतच जनसामान्यांसाठी सदैवपणे तत्पर ते असतात. समाज आणि समाज कार्यासाठी नेहमीच सहकाराच्या भूमिकेमधनं सामान्य व्यक्तींच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणाऱ्या या दोन व्यक्तिमत्व आहेत. पद प्रतिष्ठा असो नसो, श्री प्रमोदशेठ पऱ्हाड यांनी गावासाठी दिलेलं योगदान उल्लेखनीय आहे. तर सौ सविताताई पऱ्हाड यांनी पंचायत समितीच्या माध्यमामधनं अनेक शेतकरी यांना शेती उपयोगी अवजारं, मशीन्स मिळवून दिली आहेत. महिला युवतींसाठी अनेक उल्लेखनीय उपक्रम राबवून महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी हातभार लावलाय. त्यामुळे या परिसरामधील हजारो महिलांना स्वतःच्याच गावामध्ये स्वयंरोजगार उपलब्ध झालाय. त्यामुळे सौ सविताताई पऱ्हाड आणि प्रमोदशेठ पऱ्हाड यांची गावाशी असलेली नाळ ही अधोरेखित होते. अशा चौफेर विविधांगी क्षेत्राची जाण असलेले एक संयमी, सरळ, साधी राहणी असलेले दानशूर व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे आणि कोणताही राजकीय वारसा नसताना शालेय जीवनापासून समाजहितासाठी शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा प्रभाव मनी ठेवून यशस्वी अशी वाटचाल करत असलेले दानशूर व्यक्तिमत्व. केंदूर गावाचे आदर्श सरपंच माननीय श्री प्रमोदशेठ पऱ्हाड आणि केंदूर पाबळ पंचायत समिती गटामधील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ सविताताई प्रमोदशेठ पऱ्हाड या उभयंतांकडनं सी 24 तास परिवाराच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.